या विषयावरती मार्गदर्शन करण्यासाठी बोलवलंय. स्त्री आणि पुरुष समानता. आता ह्या तुमच्या तांबे गावामध्ये तसं बघायला गेलं तर एकदम नदीकाठचं गाव आहे. आपल्या माळशिरस तालुक्यातलं शेवटचं गाव ह्या भागातलं म्हटलं तरी पण काही हरकत नाही. आपण जर पुस्तकं वाचली, आता इथं बऱ्यापैकी विद्यार्थिनी पण आहेत किंवा जरा थोड्याफार शिक्षण झालेलं 10वी 8वी 12वी असे शिक्षण झालेल्या महिला पण असतील. आपल्याला फार पूर्वीपासून सांगत आलेले आहेत, यत्र नार्यस्तु रमन्ते तत्र पूजते देवता वगैरे वगैरे संस्कृतमध्ये. त्याचा मराठी अर्थ असा होतो की ज्या ज्या ठिकाणी स्त्रीची पूजा केली जाते साक्षात त्या ठिकाणी परमेश्वराचा सहवास असतो. हे संस्कृतमध्ये सांगितलं. किंवा आपल्याला असंही त्याच्या पुढे जाऊन सांगितलं की
स्पीकर दिलाय का? दिला ना?
एखादी स्त्री ही म्हणजे स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी असंही आपल्याला सांगितलं जातं.
आणि व्हिडिओ व्यवस्थित घ्या, आडवा घ्या.
म्हणजे आपल्या संस्कृतीमध्ये स्त्रीला फार फार महत्व दिलेलं आहे. बघा, लक्षात घ्या, असं म्हटलं त्या सुभाषितात असं म्हटलंय की ज्याला आई नसेल त्याच्याकडे तिन्ही जग असतील तरी तो भिकारी समजला जातो. असं आपल्या देशामध्ये फार पूर्वीपासून संस्कृतीमध्ये आपल्या मनावरती रुजवत आलेलं आहे. मग जसं जसं काळ बदलत गेला तसं तसं ह्या संस्कृतीनं एक गोड परंपरेच्या नावावरती स्त्रियांवरती काही बंधनं लादली गेली. आणि मग पुढे जाऊन स्त्री चूल आणि मूल एवढ्यापुरती रोखून ठेवले. म्हणजे तिनं फक्त मूल बघायचं आणि घरातली चूलच बघायची एवढ्यावरती तिला ठेवलं. मग पुढं भविष्यामध्ये काही महामानव झाले, काही समाजसुधारक झाले आणि मग ह्या स्त्रियांच्या उद्धारासाठी त्यांनी अतोनात प्रयत्न केले. सावित्रीमाईसारख्या स्त्रीनं तर अंगावरती शेण घाण चिखल सगळं अंगावरती दगड झेलले आणि स्त्रियांना शिक्षण देता यावं याच्यासाठी प्रयत्न केले. आणि मग कुठं कुठं हळूहळू हळूहळू ह्या स्त्रियांमध्ये थोडासा बदल होत गेला. आणि आज आपण बघतोय की आपल्या देशामध्ये, या देशामध्ये इंदिरा गांधी सारखी एक स्त्री ह्या देशाची पंतप्रधान झाली. त्याच्यानंतर आपण बघतो की <clears throat> Meera Kumari सारखी एक स्त्री ह्या लोकसभेची अध्यक्ष झाली, स्पीकर झाली. त्यानंतर आपण प्रतिभाताई पाटलांसारखी स्त्री जे राष्ट्रपतीसारखं मोठं पद होतं त्या पदावरती जाऊन बसले. एवढंच कशाला, आपण आपल्या गावा तालुक्याचा जरी विचार केला तर आपल्या माळशिरसच्या गटविकास अधिकाऱ्यांच्या इक्विव्हॅलंट जे पद असतं, जे सभापती असतं पंचायत समितीचं, त्या पदावरती सुद्धा आपल्या भागातल्या स्त्रिया जाऊन बसलेल्या आहेत.
आणि त्यांनी ते पद भोगलेले आहेत. आता आपण तालुक्याचा विषय सोडून देऊया, आपण आपल्या गावात येऊया. कदाचित आपल्या तांबवे गावामध्ये सुद्धा बघा, तांबवे गावामध्ये सुद्धा तुमच्या वार्डामध्ये, तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये काही स्त्रिया, आज 50% स्त्रिया ह्या निवडून आलेल्या आहेत. कदाचित सरपंचही असतील, मला कदाचित माहित नाही तांबवेची काय परिस्थिती आहे, सरपंचही आहेत. म्हणजे आपण बघतोय की आज स्त्रिया ह्या इक्वलंट, पुरुषाला इक्वलंट अशा चालू आहेत. मग प्रश्न असा निर्माण होतो की आयोजकांनी मला का बरं सांगितलं असं स्त्री आणि पुरुष समानता ह्या विषयावरती बोला? कारण ग्रामपंचायतचंच उदाहरण घेतलं तर जेवढे पुरुष आहेत ग्रामपंचायतमध्ये तेवढ्याच प्रमाणात 50% स्त्रिया निवडून आलेल्या आहेत. मग आज आपल्या तांबे गावापासूनच जर विचार केला आपण, लक्षात घ्या, तर मग आपण असं विचार करतो का की महिला आणि स्त्रिया आणि पुरुषांमध्ये समानता आहे? तर त्याचं उत्तर मला अगदी खेदानं द्यावंसं वाटतं की ते नाही. महिला आणि पुरुषांमध्ये समानता नाही. तुम्ही म्हणाल वकील साहेब तुम्ही कुठल्या बेसवर बोलताय, आमच्या गावात तर सरपंच आहेत, मेंबर आहेत, आता तुम्ही सांगितले एवढ्या एवढ्या मोठ्या पदावरती जाऊन स्त्रिया बसल्यात, एवढे शिक्षण घेतल्यात, कोणी डॉक्टर झाल्यात, कोणी इंजिनियर झाल्यात, आमच्या कोर्टात काही वकील आहेत, काही न्यायाधीश सुद्धा आहेत. आपल्या माळशेजला धानोरकर मॅडम म्हणून न्यायाधीश जे जे आहेत. मग एवढं सगळं असताना तुम्ही कसं काय म्हणता की स्त्री आणि पुरुषांमध्ये समानता नाही? त्याला कारण असं आहे, लक्षात घ्या, जर आपल्या गावामध्ये स्त्री सरपंच असून सुद्धा जर तिला कारभार बघता येत नसेल, तिचा कारभार तिचा भाऊ, वडील किंवा पती हे बघत असेल, बघा मी फॅक्टवरती तुमच्या गावापुरती बोलत नाही, मी इंटायर स्त्री आणि पुरुषांवरती बोलतोय. जर आपण निवडून आलो आणि आपला कारभार जर आपला पती, आपला भाऊ आणि आपला वडील बघत असेल तर मग स्त्री म्हणून आपण आपल्या मनाला विचारायला पाहिजे ना की खरंच स्त्री आणि पुरुष यांच्यामध्ये समानता आहे का? तर त्याचं उत्तर तुम्हाला सुद्धा नक्की सापडेल, ते नाही म्हणून. लक्षात घ्या. त्याच्या पुढे जाऊन मी असं म्हणेन की वकील म्हणून ज्यावेळेस मी स्त्री आणि पुरुष समानता सांगत असतो त्यावेळेस भारतीय संविधान सांगणं इथं पर्यायानं गरजेचं आहे असं मला वाटतं. कारण महिलांना हे माहीत नाही की या देशाचे पहिले कायदेमंत्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे देशाचे पहिले कायदेमंत्री असताना त्यांनी हिंदू कोड बिल नावाचा एक कायदा अस्तित्वात आणला होता. फार कमी लोकांना माहित आहे, ज्यांना वाचलं असेल, ज्यांनी ऐकलं असेल, अशा महिलांना पण माहीत असेल. तर हे हिंदू कोड बिल म्हणजे काय होतं, तर वर्षानुवर्ष ज्या महिलांवरती अन्याय अत्याचार झालं, त्यांना चूल आणि मूल एवढ्यापुरतं सीमित केलं, तर अशा महिलांना संपत्तीमध्ये, शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये आणि राजकीयदृष्ट्या इक्वल आरक्षण देणारा हा कायदा होता. तुम्ही म्हणाल कसं, तर हिंदू वारसा कायद्यामध्ये जी अमेंडमेंट येणार होती हिंदू कोड बिलानं, तर त्याच्यामध्ये आत्ता आत्ता 2006ला एक नवीन अमेंडमेंट आली. सुप्रीम कोर्टानं ते सांगितल्यानंतर स्त्री आणि पुरुषाला जेवढा मुलाला संपत्तीमध्ये अधिकार आहे तेवढाच मुलीला द्या असं 2006ला सुप्रीम कोर्टानं सांगितलं. पण 1991 साली बाबासाहेबांनी हिंदू कोड बिलाच्या माध्यमातून जन्म झाला, मुलगा असो किंवा मुलगी असो, जन्म झाला की तिला तिच्या वडिलाच्या संपत्तीमध्ये अर्धा हिस्सा मिळावा अशी तरतूद 1991ला केली होती. त्यानंतर त्या हिंदू कोड बिलाला तत्कालीन जे काही राजकारणी होते त्यांनी विरोध केला. आणि इतिहासामधले हे पहिलं उदाहरण मी सांगतो की आज आम्हाला ग्रामपंचायतचं मेंबर होताना मला नको म्हणला तर हाणामारी लागते, मला मेंबर करायला एखादा माणूस नको म्हटला तर हाणामारी लागते किंवा मला विरोध केला तर हाणामारी लागते. अशा परिस्थितीमध्ये बाबासाहेब आंबेडकर हे देशाचे पहिले कायदे मंत्री असताना केवळ महिलांना त्यांचा अधिकार नाकारला जातोय, हिंदू कोड बिल संसदेमध्ये मंजूर केलं जात नाही. का आपण मनाला विचारलं तर त्याचं उत्तर सुद्धा नाही असं देणार आहे. इथं स्टेजवर बसलेल्या सगळ्यांना असं वाटत असेल की वकील साहेब निगेटिव्ह का सांगतात, निगेटिव्ह का सांगतात, तर त्याचं कारण असं आहे, एक लक्षात घ्या की मी एक साधं उदाहरण सांगतो. फार पूर्वी एका कीर्तनाला मी गेलो होतो आणि कीर्तनामध्ये एक महाराज सांगत होते. कीर्तनामध्ये महाराज असं सांगत होते की स्त्री आणि पुरुष ही संसार रथाची दोन चाकं आहेत. स्त्री आणि पुरुष हे संसार रथाची दोन चाकं आहेत आणि हे चाक आहे ना, हे इक्वल पाहिजे, इक्वल समान पाहिजे. जर एखादं लहान एखादं मोठं असलं तर तुमचा संसार रथाचा गाडा सारखा असा होणार आहे, सारखा असा असा होणार आहे, तुमचा व्यवस्थित चालणार नाही. त्यामुळे ते इक्वल पाहिजे. ते काय माझ्या मनाला पटना. मग ते कीर्तन वगैरे झाल्यानंतर मी महाराजांना भेटलो. कीर्तनाला म्हणलं, महाराज तुम्ही सांगितलं उदाहरण, पण ते काय माझ्या मनाला पटना बाबा. म्हणले का रे बाबा, का पटना तुझ्या मनाला? म्हटलं महाराज त्याला कारण आहे, स्त्री आणि पुरुष हे संसार रथाची चाक आहे इथपर्यंत मी मान्य करतो, चाक आहे ते पण मान्य करतो, पण रथाचेच मला जरा ते खटकतंय. म्हणले मग कशाची पाहिजे ते? म्हणलं मला ते असं वाटतं ते सायकलची चाक आहे. ते म्हणले कसं काय बरं, काय सायकलची का वाटतंय? म्हणलं बघा ना, सायकलला रथाला कसं दोन समान चाक असते, सायकलला कसं असतं, एक चाक पुढं असतं, एक चाक मागं असतं. मला असं वाटतं की पुढचं चाक आहे तो म्हणजे नवरा असतो आणि पाठीमागचं चाक आहे ते बायको असतं. पुढचं चाक जिकडं घेऊन जाईल तिकडं आपलं मागच्या चाकानं जायचं. आता त्याच्या पुढे जाऊन म्हणलं महाराज मला असं वाटतंय बघा तुम्ही, जे ह्या पुढच्या चाकावरती वजन काय असतं का? अजिबात नसतं. वजन बसणारा माणूस मागच्या चाकावर, सीट कुठं? मागच्या चाकावर. म्हणजे सगळं वजन कुठं? मागच्या चाकावर. पुढच्या चाकाला काय वजन नाही. म्हणलं महाराज त्याच्या पुढे जाऊन बघा, ते बसणारा माणूस बसतोय ते बसतोय, पण काय बांधून न्यायचं जरी झालं तर कॅरेज कुठं? लक्षात घ्या. आणि मग पुढच्या चाकावरती काय तर फक्त घंटी.
फक्त घंटी. त्यामुळे मला असं वाटतं महाराज की नवरा म्हणजे पुढचं चाक आणि बायको म्हणजे मागचं चाक. मग महाराजांना ते थोडंसं पटलं आणि महाराज म्हटले ठीक आहे, मग आता काय करावं लागेल? तर आता काय करावं लागेल ते मी तुम्हाला पण सांगणार आहे. लक्षात घ्या की आपण एवढं सगळं बोलतोय, मी मगापासून निगेटिव्ह सांगतोय, मी एक पुरुष असून सुद्धा मी काय सांगतोय की स्त्री आणि पुरुषांमध्ये एवढं कायदा करून पण समानता येणं शक्य झालेलं नाही, परंतु होणार नाही असं नाही. शक्य झालेलं नाही परंतु होणार नाही असं अजिबात नाही. एक लक्षात घ्या, कुठल्याही स्त्रीच्या जीवनामध्ये जर पुरुष नसेल, कुठल्याही स्त्रीच्या जीवनामध्ये जर पुरुष नसेल तर त्या जीवनाला काही अर्थ नाही, लक्षात घ्या. आणि कुठल्या पुरुषाच्या जीवनामध्ये एखादी स्त्री नसेल तर त्याचं जीवनच व्यर्थ आहे असं मी म्हणतो. त्यामुळं स्त्री आणि पुरुष असा भेदभाव करण्यापेक्षा स्त्री आणि पुरुष हे एकच आहेत असं समजून ज्यावेळेस नवरा आपल्या बायकोला तेवढी किंमत देईल आणि बायको सुद्धा आपल्या नवऱ्याला तेवढी किंमत देईल. आमच्या पत्रकार मामांनी सांगितलं की कधी कधी मला स्वतःला भाजी घ्यावी लागते, जेवण घ्यावं लागतं. मी तर असं म्हणतो की एखादी स्त्री जर तेवढ्या प्रामाणिकपणे तिच्या कामाला स्वतःला झोकून घेत असेल तर एकच दिवस नाही तर रोज घ्यायला सुद्धा काही हरकत नाही, लक्षात घ्या. आणि स्त्री सुद्धा जसं सांगितलं की आम्ही सगळं घरचं बघून करतो, तर ते करण्यामध्ये तिला सुद्धा कमीपणा वाटला नाही पाहिजे. हे ज्या दिवशी येईल ना, कारण काही स्त्रियांमध्ये होतं, मी लार्जली स्त्रिया बघतो, आता इथं बसलेल्या सगळ्या चांगल्या आहेत त्याचा काही विषय नाही, पण लार्जली स्त्रिया बघतो की आज आम्हाला मीटिंग आहे, मग आम्ही काय स्वयंपाक करणार, म्हणजे अशा पण काही गोष्टी घडतात. तर अशा सुद्धा ज्यावेळेस स्त्रिया विचार करतील आणि पुरुषांचा सुद्धा तो आदर करतील, त्यावेळेस स्त्री आणि पुरुष असा वाद न निर्माण होता स्त्री आणि पुरुषांमध्ये एक वाक्यात येईल आणि त्यांच्यामध्ये कुठेतरी समानता येईल असं मी या ठिकाणी मानतो. कारण फक्त वेगवेगळे कायदा आलं, पोटगी आली, मेंटेनन्स आला, डीव्ही आलं, 498 आलं, किंवा त्याच्या पुढे जाऊन मी म्हणतो की तुम्हाला संपत्तीमध्ये समान हिस्सा आला तरी सुद्धा आपल्यामध्ये स्त्री आणि पुरुषांमध्ये समानता येणार नाही. त्याच्यासाठी तुमच्या मनामध्ये आधी समानता आली पाहिजे, तुमच्या मनामध्ये विचारांमध्ये समानता आली पाहिजे. ती विचारांमध्ये समानता आली तर तुम्ही केलेल्या कायद्याला खऱ्या अर्थानं अर्थ येणार आहे. जर फक्त कायदा आलं आणि कायदा फक्त कागदावरच राहिलं तर त्या कायद्याचा सुद्धा काही उपयोग होणार नाही. त्यामुळं मला असं या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तातून फक्त एवढंच तुम्हाला सांगायचं की जाता जाता पाडगावकरांचे, आता आमच्या इथे कवयित्री बसल्यात म्हणून मी सांगतो की पाडगावकरांची एक फार सुंदर कविता आहे, जगायचं कसं हे ज्याचं त्यानं ठरवायचं असतं, अशी एक कविता आहे. तर त्या कवितेतील फक्त मी 4 ओळी सांगतो. रस्त्याने चालताना वाटेवरती काटे असतात, रस्त्याने चालताना वाटेवरती काटे असतात, हे अगदी खरं आहे, हे अगदी खरं आहे. पण मग रस्त्यावरती फुले नसतात, फुले असतात, मग हे काय खोटं आहे?
रस्त्यावरती चालताना वाटेवरती काटे असतात हे अगदी खरं आहे. मग रस्त्यावरती फुले नसतात हे काय खोटं आहे? मग फुलासारखं हसायचं का काट्यासारखं सलायचं हे ज्याचं त्यानं ठरवायचं असतं. लक्षात घ्या, पेला अर्धा भरला आहे असंही म्हणता येतं, पेला अर्धा सरला आहे असंही म्हणता येतं. मग भरला आहे म्हणायचं का सरला आहे म्हणायचं हे ज्याचं त्यानं
ठरवायचं असतं. या कार्यक्रमाच्या निमित्तानं फक्त मी ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं फक्त मी एवढंच म्हणेन, नाही नाही असं झाले तर होय का?
चांगल्या वेळेस लाईट गेली बा. <laughs>
नाही नाही असं नाही. गटाच्या माध्यमातून तुम्ही खऱ्या अर्थानं सक्षम होत आहे, बचत गटाच्या माध्यमातून तुम्ही खऱ्या अर्थानं सक्षम होत आहे.
आणि हे सक्षम होत असताना तुम्हाला जी संधी मिळते, एक लक्षात घ्या, मॅडमनी सांगितले की मोठ्या मोठ्या बँका आपल्याला आता 20 लाखापर्यंत कर्ज द्यायला तयार होत आहेत आणि फाईल द्या म्हणतायत, पण आपल्याकडे तेवढी माणसं आता किंवा तेवढे
गट आपल्याला मिळत नाही. लक्षात घ्या, ही जी संधी आहे ना, आज ही फॅक्ट आहे की पुरुष जर एखादं कर्ज मागाय बँकेत गेला तर त्यांना म्हणजे उभा सुद्धा करत नाही, ही वस्तुस्थिती आहे. परंतु जर एखादी महिला बचत गटाच्या माध्यमातून त्या ठिकाणी गेली तर बचत गटाला कुठलीही बँक कर्ज द्यायला नाही म्हणत नाही. की तुमच्या खऱ्या अर्थानं तुम्ही जे वेळोवेळी कर्ज फेडलाय की त्याची पोच पावते असं मी या ठिकाणी मानतो. आणि मग त्या आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं स्त्री पुरुष समानता ह्यावरती आपण विचार करत असताना फक्त आपण कायद्यावरचं कागद आणून, कागदावरचं कायदा आणून फक्त आम्हाला पोटगीच पाहिजे, आम्हाला वेळोवेळी कर्ज फेडलाय की त्याची पोच पावते असं मी या ठिकाणी मानतो.
बघायचं नाही तर बघू बघा कसं बघायचं, बोट घाला घाला की घाल घाल
आणि मग त्या आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं स्त्री पुरुष समानता ह्यावरती आपण विचार करत असताना फक्त आपण कायद्यावरचं कागद आणून, कागदावरचं कायदा आणून फक्त आम्हाला पोटगीच पाहिजे, आम्हाला मेंटेनन्सच पाहिजे, आम्हाला डीव्हॅक्ट खालचं संरक्षणच पाहिजे, आम्ही 498 खाली तुझ्यावर केसच करीत, ह्या गोष्टी मनामध्ये न आणता आपण सुद्धा, मी मगाशी जसं म्हटलं की सासून मला झालेला त्रास विसरून सुनेला चांगल्या पद्धतीने वागवण्याची जी मानसिकता आहे ती जोपर्यंत आपण पुरुषांच्या बाबतीत आणणार नाही तोपर्यंत स्त्री पुरुष समानता ही येणार नाही असं मी या ठिकाणी मानतो.
बघायचं नाही तर बघू बघा कसं बघायचं, बोट घाला घाला की घाल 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 की
आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुम्हा सगळ्यांना मी विनंती करतो की आपण त्या स्त्री आणि पुरुष ही समानतेच्या दृष्टीनं पहिलं पाऊल टाकणारं गाव हे तांबोळ ठरावं अशी या ठिकाणी मी इच्छा व्यक्त करतो.
धन्यवाद सर. आज खऱ्या अर्थानं.